नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपण अमावस्येच्या दोन दिवसानंतर पिकावरती कीटकनाशकाची फवारणी केली तर शंभर टक्के या फवारणीमुळे आपल्या पिकावर असणारी संपूर्ण कीड शंभर टक्के या ठिकाणी नष्ट होते. मग अमावस्येच्या नंतर दोन दिवसाने कीटकनाशकाची फवारणी पिकावरती का करायला पाहिजे, या मागचं शास्त्रशुद्ध कारण काय? आणि खरंच अमावस्येच्या नंतर दोन दिवसाने कीटकनाशकाची फवारणी पिकावरती केल्याने काय पिकावरील असणारी कीड शंभर टक्के या ठिकाणी नष्ट होते? या मागची सत्यता जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता अमावस्येच्या नंतर दोन दिवसाने पिकावरती कीटकनाशकाची फवारणी केली तर शंभर टक्के कीटकनाशकाच्या या फवारणीने पिकावरील संपूर्ण कीड या ठिकाणी आटोक्यात आणता येऊ शकते. मग मित्रांनो, असं काय घडतंय अमावस्येच्या नंतर की ज्यामुळे कीटकनाशकाची ही फवारणी आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी वरदान ठरू शकते, हे आता जाणून घेऊया. बघा मित्रांनो, आपण जर जीवनक्रमाचा विचार केला तर जेवढे काही जीवाणू आणि विषाणू आहेत मित्रांनो, यांची सर्वात जास्त प्रजनन क्षमता डेव्हलप कधी होते, विकसित कधी होते, तर अमावस्येच्या रात्री. असं मानलं जातंय मित्रांनो, पीक कोणतंही असू द्या, आपल्याकडचं सोयाबीनचं पीक असू द्या, नाहीतर आपल्याकडचं कापसाचं पीक असू द्या किंवा इतर कोणतंही पीक, याच्यावरती असणारी अळी असू द्या, इतर कीड असू द्या, या सर्व किडींची पैदास ही मोठ्या प्रमाणात अमावस्येच्या दिवशी होताना या ठिकाणी दिसून येत असते.
आणि लक्षात घ्या, अमावस्येच्या दिवशी मोठ्या प्रमाणात तयार होणी व जन्मास येणारी ही जी कीड आहे मित्रांनो, ही कीड भविष्यामध्ये आपल्यासाठी अडचणीचं मोठं कारण बनू शकते. म्हणून अमावस्येच्या नंतर दोन ते तीन दिवसामध्ये जर आपण कीटकनाशकाची फवारणी घेतली तर यामुळे आपल्या पिकामध्ये नवजन्मास आलेली ही जी कीड आहे याचा आपण नायनाट करू शकतो. आणि ही जर पिढी आपण संपवण्यात यशस्वी झालो तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट दिसेल मित्रांनो की पुढचा अमावस्येचा कालावधी येऊस्तोवर आपल्या पिकाला जास्त हानी होणार नाही. म्हणून मित्रांनो, जरी आपली कीटकनाशकाची फवारणी आताच झाली असेल तरी माझं एवढंच मत आहे तुम्हाला आणि एवढाच सल्ला आहे की आपण काय करा की कीटकनाशकाची फवारणी जरी आता झाली असली तरी अमावस्येच्या नंतर दोन दिवसांना काय पण करा, हलकी सालकी एक फवारणी घेऊन टाका, म्हणजे या भीतीतून आपण मुक्त होऊ शकतो, या संकटातून आपण मुक्त होऊ शकतो, या अडचणीतून आपण मुक्त होऊ शकतो. म्हणून अमावस्येच्या नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी केलेली फवारणी ही सर्व किडींना संपवण्यात यशस्वी या ठिकाणी होते. म्हणून आपण जर हे एक काम केलं तर मला वाटते पन्नास ते साठ टक्के रिझल्ट इथंच आपल्याला मिळून जातो. तर मित्रांनो, कंबर कसा, अमावस्या झाली की दोन दिवसात शंभर टक्के आपण आपल्या पिकावरती करा या ठिकाणी कीटकनाशकाची फवारणी, हीच आपल्याला या ठिकाणी नम्र विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.